कोंबड्या होत्या का?
ह्या पत्र्याच्या.
मला बघू दे दोन मिनिटं.
आत आहे पलीकडे दोन आतमध्ये.
आत थांब की.
आणि चाव.
इकडे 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 इकडे.
काय गे?
लय दिवस झाले, वर्ष झालं.
जय हिंद मित्रांनो, मी सर्पमित्र Dipak koli. हे विषयता इंडियन रॅट स्नेक, त्याला मराठीत धामण या नावाने ओळखतात. आज आपण तीन कॉल केलेत सेम साईजचे इंडियन रॅट स्नेक. आता पाऊस होता दोन दिवस, आता ऊन प- पडल्यामुळे बाहेर पडले मित्रांनो. हा फुल साईज गोटा आहे मसरांचा. तिथं कोंबड्या पण असतात, ते उंदीर किंवा अंड्यासाठी आपण याला रेस्क्यू केलाय थोड्या वेळात निसर्गात सर्व.